नुकताच लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. या महिन्यात नवीन सरकार स्थापन होईल. शेतकऱ्यांना आता नवीन सरकारकडून भरपूर अपेक्षा लागल्या आहेत, कारण सध्या शेतकऱ्यांना अनेक समस्यांचा सामना हा करावा लागत आहे. नेमकं शेतकऱ्यांना कोणत्या समस्यांचा सामना करावा लागत आहे आणि आता शेतकऱ्यांना काय काय अपेक्षा आहेत तेच पाहूयात या व्हिडिओत. शेतकऱ्यांसाठी Agricola सातत्यानं व्हिडिओ हे करत असते. तुमचाही आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे, पण आता वेळ आहे तुमच्या पाठिंब्याची. चॅनल आता सबस्क्राईब करा. वळूयात मूळ विषयाकडे. शेतकऱ्यांना नव्या सरकारकडून अपेक्षा आहेत का, असा प्रश्न आम्ही नुकताच 2 दिवसापूर्वी ॲग्रिकोलावर पोस्ट केला होता. या प्रश्नाचे उत्तर देताना 90% शेतकऱ्यांनी हो असे उत्तर दिले, तर 10% शेतकऱ्यांनी नाही असे उत्तर दिले. हो असे उत्तर दिलेल्या शेतकऱ्यांनी सरकारकडून काय काय अपेक्षा आहेत ते देखील कमेंटच्या माध्यमातून सांगितलं आहे, ज्या कमेंट आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतीलच. तर पाहूया या संदर्भात सविस्तर. सर्वात पहिले समजून घेऊया शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत आणि त्या समस्येवर शेतकऱ्यांच्या सरकारकडून 10 अशा काय अपेक्षा आहेत. सर्वात पहिली अपेक्षा म्हणजे शेतीमाल विकण्याचा अधिकार शेतकऱ्यांना असायला हवा. शेतीविषयक धोरणात काही बदल होणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागेल असे धोरण असू नये. सध्या बाजार समित्यांची एक हाती सत्ता दिसते, ती कमी होणे गरजेचे आहे. शेती उत्पादनाचे मार्केट हे शेतकऱ्यांच्या हातात नसून बाजार समितीतील व्यापाऱ्यांच्या हातात आहे. आपल्या शेतमालाचे काय करायचे, कुठे विकायचा हे ठरवण्याचा अधिकार व तशी संधी आता शेतकऱ्यांना पूर्णपणे मिळायला हवी. समजा शेती हा व्यवसाय समजला जातो, पण या व्यवसायात आपला माल विकण्याचा अधिकार शेतकऱ्यांच्या हातात आहे का? तर नाही. व्यवसाय याचा अर्थ असा होतो हव्या त्या दरात माल विकणे, पण शेतकऱ्यांबाबतीत ही स्थिती नसल्याने शेतकरी त्रस्त आहेत. त्यांनाही त्यांचा माल विकण्याचा अधिकार असायला हवा. तोपर्यंत शेतकऱ्यांना शेती व्यवसायात नफा मात्र काही दिसणार नाही. शेतकऱ्यांची दुसरी अपेक्षा म्हणजे शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव हा मिळाला पाहिजे. MSP अर्थात ज्याला आपण किमान आधारभूत मूल्य असे म्हणतो, यालाच बोली भाषेत आपण हमी भाव म्हणतो. हमी भाव म्हणजे या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना त्यांचा शेतमाल एका ठराविक किमतीत खरेदी करण्याची हमी देत असतं, म्हणजे एक प्रकारची गॅरंटी देत असतं. यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, मका, मूग, शेंगदाणा, सोयाबीन, तीळ आणि कापूस या पिकांचा यात समावेश आहे. म्हणजे या पिकांचे बाजारभाव जरी कमी झाले तरी सरकार दिलेल्या MSP च्या किमतीने तो माल शेतकऱ्यांकडून खरेदी करत असतो. पण हे फक्त या 7 पिकांबाबतीत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रत्येक पिकाला हमी भाव हा मिळाला पाहिजे, ही देखील शेतकऱ्यांची एक अपेक्षा आहे. आता शेतकऱ्यांची तिसरी अपेक्षा म्हणजे शेती पिकाला बाजारभाव हा योग्य मिळायला हवा. शेतमालाला अपेक्षित बाजारभाव सध्या मिळत नाहीये. त्यामध्ये मुख्यत्वे कांदा, सोयाबीन, कापूस, टोमॅटो या पिकांनी पार शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलंय. कांदा, सोयाबीनला अगदी कवडीमोल भाव हा मिळत आहे. सोयाबीनला हमी भावापेक्षाही कमी दर हा मिळत आहे. सोयाबीनला जो काही भाव मिळत आहे त्यात शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की शेतमालाला योग्य भाव हा मिळायला हवा. आता शेतकऱ्यांची चौथी अपेक्षा म्हणजे कांदा निर्यात बंदी अटी शर्ती न लावता हटवावी. कांद्याच्या किमती कधी या शेतकऱ्यांना रडवता तर कधी सर्वसामान्यांना रडवत असतात. डिसेंबर 2023 मध्ये सरकारने कांद्याचे भाव वाढल्याने निर्यात बंदी लावली आणि त्यामुळे कांद्याच्या भावात मोठ्या प्रमाणात घसरणही झाली. अखेर शेतकऱ्यांचा राग पाहता ही निर्यात बंदी 4 मेला हटवली, पण त्यासोबत अटी शर्ती घातल्या, ज्या कारणाने भाव हे काही वाढले नाही, भावात अपेक्षित अशी सुधारणा झाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कांद्याला योग्य भाव मिळण्यासाठी अटी शर्ती या काढाव्यात ही देखील शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आता शेतकऱ्यांची पाचवी अपेक्षा म्हणजे शेतमालाची झालेली नुकसान भरपाई वेळेत मिळावी आणि पीक विमा वेळेत भेटला पाहिजे. बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांच्या शेतमालाचे दुष्काळ आणि अवकाळीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्या भागानुसार केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो नुकसान भरपाई जाहीर करत असतं, पण शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मात्र काही वेळेत मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना मानसिक त्रास सहन करावा लागतो. त्यासोबतच पीक विमा वेळेत मिळावा ही देखील शेतकऱ्यांची सरकारकडून अपेक्षा आहे. आता शेतकऱ्यांची सहावी अपेक्षा म्हणजे लाईट रात्रपाळीची न देता दिवसाची लाईट द्यायला हवी. बऱ्याच वेळेस असं होतं की दिवसा लाईट नसल्याने शेतकऱ्यांना रात्री शेतात पाणी द्यावे लागते आणि त्यामुळे वन्य प्राण्यांचा त्यांच्या जीवाला धोका असतो. त्यामुळे जसे उद्योगाला दिवस रात्र वीज पुरवठा दिला जातो त्याचप्रमाणे अगदी शेतीला देखील दिवसा लाईट मिळायलाच हवी. आता शेतकऱ्यांची सातवी अपेक्षा म्हणजे देशात महागाई खूप वाढली आहे. शेतमालाला योग्य भाव मिळत नाही. त्यात दुसरीकडे खत, बियाणे याच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. शेतीसाठी खर्च वाढत आहे, दुसरीकडे मजुरीचे रेट वाढले आहेत. यावर सरकारने लक्ष देऊन दर हे कमी केले पाहिजेत. महागाई नियंत्रणात राहील यासाठी सरकारने वैयक्तिक पातळीवर लक्ष दिलं पाहिजे. आता शेतकऱ्यांची आठवी अपेक्षा म्हणजे शेतकऱ्यांना वेळेत बियाणे, खते उपलब्ध झाली पाहिजे. आता खरीप हंगामाची जोरदार तयारी शेतकरी करत आहे, पण शेतकऱ्यांना पाहिजे त्या वाणांची उपलब्धता कमी प्रमाणात असल्याने शेतकऱ्यांना मानसिक त्रास हा सहन करावा लागत आहे. त्यात खतांचा देखील पुरवठा कमी असल्याने शेतकऱ्यांना मिळेल त्या दरात खते खरेदी करावी लागत आहे. त्यामुळे खते, बियाणे वेळेत उपलब्ध होतील अशी सरकारने सोय करावी. आता शेतकऱ्यांची नववी अपेक्षा म्हणजे सरसकट कर्जमाफी मिळावी. शेतकरी शेतीसाठी पैसा नसल्याने बँकेतून कर्ज घेऊन शेती करत असतात. काही शेतकरी तर सावकाराकडून कर्ज घेतात आणि त्यात अवकाळी किंवा दुष्काळाने नुकसान झाल्याने शेतकऱ्यांना पाहिजे तसे उत्पादन निघत नाही, भावही कमी मिळतो. त्यामुळे नुकसानग्रस्त भागातील शेतकऱ्यांना सरकारने सरसकट कर्जमाफी द्यावी अशीही अपेक्षा शेतकरी करत आहेत. आता शेतकऱ्यांची दहावी अपेक्षा म्हणजे सरकारनं शेतकऱ्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. सरकारकडून काही योजना येतात पण त्याविषयी शेतकऱ्याला माहितीही होत नाही. या योजनांविषयी जागरूकता करायला हवी आणि गावोगावी ती माहिती प्रत्येक तळागाळातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे. यासाठी देखील सोय करायला हवी. बऱ्याच गोष्टी ऑनलाईन झाल्या आहेत, जास्त प्रमाणात काय होतं, खेडेगावातील शेतकरी अशिक्षित असल्याने त्यांना याचाही सामना करावा लागत आहे. याबाबतही त्यांना शिक्षित करण्यासाठी विविध कार्यशाळा आयोजित केल्या पाहिजे. त्यासोबत शेतीचा पाणी पुरवठा कसा असणार, वीज कशी येणार, खते कशी पोहोचतील, शेतीवर कर्ज कसे मिळेल, या सर्व शेतकऱ्यांच्या अपेक्षेकडे सरकारने लक्ष दिले पाहिजे. जर या अपेक्षांकडे सरकारने काळजीपूर्वक लक्ष दिले तर शेतकरी राजा हा कधीच दुखावला जाणार नाही आणि तेव्हाच शेतकऱ्याला शेती करणं नफ्याचे ठरेल. शेवटी कोणताही व्यवसाय नफा मिळवून देणारा असेल तरच तो दीर्घकाळ टिकतो. नव्या सरकारने पुढील वर्षांमध्ये शेतकऱ्यांसाठी या सुधारणा करायला हव्यात अशी शेतकरी अपेक्षा करतायत. बाकी या झाल्या काही शेतकऱ्यांच्या अपेक्षा. अजूनही तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.